या बाहेरून या. सत्तर पळतो या मैदानातला आणि सत्तर मध्ये लढत चालू झाली. पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. गट क्रमांक सत्तरचा निकाल, सत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी भरनाथ प्रसन्न बऱ्हाणपूर बारामती मानसी भंडलकर यांचा मल्हार निमगावकरांचा शंभू तीनशे दोन या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हो, येऊ द्या हो, शेवटचा ब्याऐंशी ब्याऐंशी वाले गाडी आता शेवटचा ब्याऐंशी या मैदानातला. येऊ द्या गाडी आत येऊ द्या आणि गट विजेते बैलगाडी मालक आपण स्टेजच्या पुढल्या बाजूला यायचं आहे.
या.
आपल्या या ठिकाणी नावाचा पुकार करून चिठ्ठ्या भरणीत टाकले जातात. आपण या ठिकाणी या.
या चला गट विजेते बैलगाडी मालक या स्टेजकडं. गट विजेते बैलगाडी मालक स्टेजकडे या. या ठिकाणी.